महाराज, लाजाही वाटत नाही, माणसं मतदानाला पैसे घेतात. त्याचं नाव मतदान आहे आणि दान करण्याकरता तुम्ही पैसे हरामखोर घेत असाल तर तुम्ही लोकशाहीच्या लायकीचे आहात का? मतदान करण्याकरता नालायकाला मतदान करू नका, मतदान केल्याशिवाय राहू नका आणि लायकाला मतदान करा. लोकशाहीमध्ये मतदान करण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपला अधिकार आहे. त्या कर्तव्याला विसरू नये, तटस्थ राहू नये. 50% आणि 60% मतदान होतं ही स्थिती आहे. उघडे करून बडवायला पाहिजे हरामखोर जे मतदान करत नाही ते. तुम्हाला शासनाकडून सवलती हव्या आहेत आणि मतदान करायला जावं वाटत नाही. मतदान करायला पाहिजे, पण कोणाला तरी मतदान करू नये. तो लायक आहे की लोकशाहीला तो पोषक आहे की संन्यासी वृत्तीचा असावा लागतो महाराज नेता. त्याला सगळी जनता ही आपली वाटावी लागते. लुटणाऱ्याला मतदान नाही करावं कधीच.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.